स्वागत आहे मित्रांनो एक नवीन व्हिडिओमध्ये आणि आज मी आहे पुणे जिल्ह्यातील लोणावळा तालुक्यातील विसापूर या किल्ल्यावर. विसापूर किल्ल्यावर येण्यासाठी दोन वाटा आहेत. एक म्हणजे भाजे गावाजवळ असलेल्या ओढ्यापासून आणि दुसरी म्हणजे गायमुख खिंडीतून लोहगडवाडीपासून. किल्ल्यावर जाण्यासाठी दोन दरवाजे आहेत. एक म्हणजे दिल्ली दरवाजा जो पश्चिमेला आहे आणि दुसरा म्हणजे कोकण दरवाजा जो उत्तरेला आहे. आणि ते दोन्ही दरवाजे उद्ध्वस्त झाले आहेत, कारण 1818मध्ये जेव्हा इंग्रजांनी हल्ला केला होता त्यावेळेस ते दोन्ही दरवाजे उद्ध्वस्त केले होते. उत्तर दरवाजाने वर आल्यावर आपल्याला हनुमानाची एक मूर्ती पाहायला मिळते. या मूर्तीमध्ये कामनेमी नावाच्या राक्षसावर पाय दिलेली ही मूर्ती दगडामध्ये पूर्णतः कोरलेली आहे आणि त्याच्याच बाजूला या दोन खोल्या आहेत. विसापूर हा किल्ला लोहगड किल्ल्याच्या रक्षणासाठी बांधण्यात आला होता. कारण असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रानुसार एखादा किल्ला बांधायचा तर त्याच्या बाजूला कोणती टेकडी नसावी आणि ती जर असली तर तिला उद्ध्वस्त करून टाकावी आणि जर ते शक्य नसेल तर त्याला तटबंदी बांधून मजबूत करून घ्यावी. त्यामुळे या विसापूर किल्ल्याला मजबूत करून घेतलं होतं. किल्ल्याने खूप सारे राजवटी पाहिल्या, त्याच्यामध्ये सातवाहन, यादव, निजाम, मुघल तसेच मराठा, ब्रिटिश या राजवटींनी या किल्ल्यावर राज्य केले. ब्रिटिशांनी ज्यावेळी हल्ला केला त्यावेळी पहिला त्यांनी विसापूर किल्ला जिंकला आणि विसापूर किल्ल्यावरून तोफ ठेवून त्यांनी लोहगड किल्ल्यावर हल्ला केला.
पश्चिम दरवाजातून वर आल्यावर आपल्याला दोन तोफ पाहायला मिळतात. एक मोठी आहे आणि एक लहान आहे. लहान आहे ती इंग्रजांच्या काळातली आहे. इंग्रजांनी किल्ला जिंकल्याच्या नंतर तेथील तोफा ते निकामी करत असत, जेणेकरून त्या परत वापरल्या जाऊ नये.
11 जून 1665मध्ये जेव्हा पुरंदरचा तह झाला त्यावेळेस मुघलांना 23 किल्ले देण्यात आले. त्या 23 किल्ल्यांमध्ये हा विसापूरचा किल्ला सुद्धा होता. हा किल्ला मावळ तालुक्यात आहे आणि पूर्वी याला नाणे मावळ असं म्हणत. असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे होते ते याच 12 मावळ तालुक्यातील होते. गडाची उंची साधारण 3565 फूट आहे आणि या गडाला बनवण्यासाठी लागणारा चुना वगैरे हा इथेच बनवण्यात आला होता. या गडावर प्रशस्त अशी तटबंदी बनवण्यासाठी लागणारा दगड हा इथूनच काढण्यात आला होता. त्यामुळे इथे खूप सारे तळे आहेत. इथे समोरच महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाच्या मंदिराच्या बाहेर डाव्या बाजूला एक घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये त्या काळचा राजवाडा आहे. कदाचित त्या काळी शत्रूपासून बचाव करण्यासाठी हा राजवाडा या जंगलामध्ये बांधला असावा. या जंगलात जांभळाची खूप मोठी मोठी झाडं आहेत, त्यामुळे इथे माकड सुद्धा खूप आहेत. वरांड्यातून वर गेल्यावर आपल्याला ह्या दोन्ही साईडला पायऱ्या दिसत आहेत आणि समोरच्या भिंतीमध्ये असलेल्या देवळ्या पाहून असं वाटतं की हा राजवाडा दोन मजली असावा.
राजवाड्यात पुढे मागे दोन खोल्या आणि डाव्या आणि उजव्या बाजूला प्रत्येकी एक एक खोली आहे. राजवाडा तसा संपूर्ण तुटून गेलेला आहे, फक्त त्याचे अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. राजवाड्यात उजव्या बाजूला ही एक पाण्याची टाकी आपल्याला दिसते. या फळाचं नाव तोरणा आहे आणि हा चवीला अतिशय गोड आहे.
या पॉईंटवरून आपल्याला लोहगड पॉईंट दिसतो आणि तिथून लोहगड दिसतो आणि या बाजूला पवना धरण आहे आणि या बाजूला ही भुलेश्वर रांग आहे आणि भुलेश्वर रांगेमध्ये सिंहगड आहे आणि सिंहगडावरून आपल्याला स्वराज्याची पहिली राजधानी असलेला तोरणा किल्ला आणि राजगड पाहायला मिळतो. फिरत फिरत मी आत्ता पश्चिम साईडला म्हणजेच कोकण दरवाजाजवळ आलेलो आहे. कोकण दरवाजा सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा आहे कोकण दरवाजा आणि इथून अशी वाट अशी खाली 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 लोहगडवाडीकडे.
जशा दिल्ली दरवाजाजवळ दोन खोल्या आहेत तशाच कोकण दरवाजाजवळ सुद्धा दोन ह्या खोल्या आहेत. रात्रीच्या पहारेकऱ्यांसाठी कदाचित ह्या बांधलेल्या असाव्यात.
या गडावर अजून एक प्रशस्त असा पठार आहे आणि दुसरं म्हणजे एक दोन मोठ्या टेकड्या आहेत. या पठारावरूनच पुढे गेल्यावर आपल्याला एक लोहगड पॉईंट पाहायला मिळतो. या लोहगड पॉईंटवरून आपल्याला समोर लोहगड आणि लोहगडच्या उजव्या बाजूला विंचूकडा आणि डाव्या बाजूला पवना धरण. हीच फक्त तटबंदी आता विसापूर किल्ल्यावर फक्त व्यवस्थित राहिली आहे.
या पठारावर सुद्धा आपल्याला एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. या घाण्याच्या साहाय्याने चुन्याचे जे मिश्रण होते ते गडावरील बांधकामासाठी वापरले जायचे. यात चुनखडी, पाणी, भाताचे तूस, गूळ, बारीक वाळू यांचे मिश्रण केले जाई आणि ते या येथील बांधकामासाठी तसेच तटबंदी बांधण्यासाठी केले जाई. बैलाच्या सहाय्याने हा जाता इथे फिरवला जात असे.
पहिल्या काळात आहे ना अशी खूप साऱ्या दंतकथा होत्या. त्यापैकी दंतकथा एक अशी होती की प्रत्येक गडावर म्हणजे गडांवर भूत हाडळ असायचे आणि त्यापासून रक्षणासाठी खूप साऱ्या मूर्त्या कोरल्या जायच्या, जेणेकरून जे रात्रीचे पहारेकरी असायचे त्यांना धीर देण्यासाठी. आपण आता ही पाहतो, इथे एक हनुमानाची मूर्ती आहे. तटबंदीला पूर्ण राऊंड मारून आता मी बालेकिल्ल्याजवळ पोहोचले. बालेकिल्ला म्हणजे त्या काळातील सरदार, सुभेदार यांची राहण्याची जागा आणि तिथे त्यांच्या सभा वगैरे होत असत. बालेकिल्ल्याच्या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणात एक पठारच आहे. मी आता ज्या वास्तूजवळ आहे त्या वास्तू धान्य कोठार असल्याचं असं म्हटलं जातं.
किल्ल्यावर धान्य साठवण्यासाठी बांधली जाणारी इमारत म्हणजे धान्य कोठार होय आणि धान्य कोठाराला अंबरखाना असे म्हटले जाते.
विसापूर किल्ल्यावर आपल्याला खूप साऱ्या वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात, पण ते उद्ध्वस्त झालेत. पठारावरच नाही तर जंगलात सुद्धा खूप सारे अवशेष आहेत. जिथे राजवाडा आहे त्याच्या आजूबाजूला सुद्धा खूप सारे अवशेष आहेत. आपण आलो गुप्त दरवाजाजवळ. हा एक गुप्त दरवाजा, पण गुप्त दरवाजाच्या समोर एक बुरुज आहे आणि त्या बुरुजाच्या तिथे एक मोठी तोफ आहे आणि एक छोटी तोफ आहे. आणि छोटी तोफ तुटलेली आहे, पण जी मोठी तोफ आहे ती चांगल्या अवस्थेत आहे. ही छोटी तोफ आहे आणि ही मोठी तोफ आहे.
त्या काळात दोन प्रकारचे तोफ गोळे असत. एक म्हणजे दगडी आणि दुसरं म्हणजे लोखंडी. आणि लोखंडाचे सुद्धा दोन प्रकार पडत असत. एक म्हणजे संपूर्ण भरीव आणि दुसरं म्हणजे आतून पोकळ, ज्याच्यामध्ये दारू टाकून चुका टाकत असत.
आणि इथून आता आपण गुप्त दरवाजावर जाऊया.
प्रत्येक किल्ल्यावर दोन दरवाजे असायचे, पण तिसरा दरवाजा सुद्धा असायचा. याचं कारण असं होतं की किल्ल्यावर समजा अचानक हल्ला झाला तर या तिसऱ्या दरवाजाने निसटता येत असे.
इथून वरती बुरुजावर जाण्यासाठी या पायऱ्या आहेत. इथून बापरे, गुप्त दरवाजातून आपण परत फेरी मारून त्याच बुरुजावर येतो, त्याच बुरुजावर आलो. आणि हा व्हिडिओ मित्रांनो इथेच संपवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. Thank you.